नमस्कार, मी वंदना बनकर, Indian swadist tadaka या चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे हॉटेल स्टाईल दम आलू. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया. सर्वप्रथम बटाटे स्वच्छ धुवून घेऊया. बटाट्याची साल काढून घेऊया. चाकूच्या साहाय्याने पूर्ण साईडने छोटे छोटे कट लावून घेऊया बटाट्याला. कढाई गरम करून घेऊया. त्यामध्ये अर्धी वाटी तेल घालून गरम करून घेऊया. तेल छान गरम झालं आहे, त्यामध्ये आपण बटाटे घालूया. बटाटे मोठी साईज असल्यामुळे आपण दोन भाग करून घेतले आहे. बटाटे कढईत टाकून घेतल्यावरती त्याच्यावरती झाकण ठेवून छान लाल गुलाबी रंगापर्यंत उसर तेलात परतून घेऊया. बटाट्याची साईड पलटून घेऊया, परत झाकण ठेवून घेऊया. अशा प्रकारे आपला आलू शिजले आहे. बटाटे काढून घेऊया. कढाईतलं तेल कमी करून घेऊया. ग्रेव्हीसाठी साहित्य बघूया. 2 मीडियम साईजचे कांदे, 3 ते 4 बेगडी मिरची, लसूण, अद्रक आणि 7 ते 8 काजू, 2 मीडियम साईजचे टमाटो. सर्व साहित्य छान कांदा आणि टमाटो कट करून घेऊया. कढईमधलं तेल आपण अर्ध कमी केलं आहे, त्यामध्ये आता आपण अद्रक आणि लसूण घालूया. त्यातच बेगडी मिरचीही घालूया. आणि काजूही घालूया. 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया. लगेच कांदाही घालूया आणि परतून घेऊया छान. कांदा छान गुलाबी रंगावरती परतून झाला आहे. त्यामध्ये आपण टमॅटो ॲड करूया. टमॅटो ॲड केल्यावरती 2 ते 3 मिनिटापर्यंत छान परतून घेऊया. आपला टमाटो आणि कांदा छान परतून झाला आहे. हे मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. पुन्हा त्याच कढईत आपण काढून घेतलेलं तेल परत ॲड करूया. त्यामध्ये खडे मसाले घालूया. तेजपत्ता, 3 ते 4 लवंग, 4 ते 5 मिरी आणि 2 विलायची. कांदा आणि टमाटोची बनवलेली प्युरी ॲड करूया. मसाला ॲड करूया. 1.5 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच मिरची पावडर. छान मिक्स करून घेऊया. मसाला छान परतून झाला आहे. पूर्ण साईडने तेल सुटलं आहे. त्यामध्ये पाणी ॲड करूया, साधारण ते 1.5 वाटी. मिश्रण मिक्स करून घेऊया. मिश्रण छान मिक्स करून घेतलं आहे. झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया.
भाजीला छान उकळी आली, त्यामध्ये आपण बटाटे ॲड करूया. अर्धा लिंबाचा रस, 1 चम्मच साखर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी कस्तुरी मेथी. सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. परत झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊया. अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली. ही भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.